श्रावण शिंदे यांचा घरोघरी प्रचारावर जोर असल्याने प्रभाग क्रमांक दहाचा सार्वजनिक विकास करण्यासाठी श्रावण शिंदे हे निवडणुकीच्या मैदानात उतरले असून त्यांनी प्रभागातील नागरिकांच्या गाठी भेटी घेत स्कूटर हिनिशाने घरोघरी पोहोचवली आहे मतदारांचाही भरघोस पाठिंबा श्रावण शिंदे यांना मिळत आहे आम्ही मतदारांपर्यंत पोहोचलेलो आहोत व आज आमच्या प्रचाराचा सातवा दिवस आहे तर आम्ही ज्या पण परिसरात फिरतोय त्या परिसरातून आम्हाला मतदारांचा एकदम प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद भेटत आहे व नागरिकसुद्धा आमच्या बरोबर आहेत व नागरिकांनीसुद्धा आहे ना कबूल केलेलं आहे की आम्ही ना एकमत तुम्हाला देणारच आहोत व स्कूटर निवडून आणणारच आहोत प्रभागामध्ये फिरताना अनेक लोक तुम्हाला प्रभागामध्ये समस्या सांगतात काय काय समस्या सांगतात तुम्ही त्या समस्यांचं कसं निवारण करण प्रभागात अनेक प्रकारच्या समस्या आहेत त्यामध्ये प्रामुख्याने रस्त्यांचं प्रश्न असेल पाण्याचा प्रश्न असेल त्यानंतरून ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्राचा विषय असेल पेवर ब्लॉक वगैरेचे विषय असतील अशा एक ना अनेक समस्यांनी आपला प्रभाग क्रमांक दहा ग्रस्त आहे त्यात प्रामुख्याने अजून सांगायचं झालं तर जे कचरा वगैरे आहेत ते पण खूप लोकं एका साईडला टाकत आहेत घंटा गाड्या चालू असताना पण ते कचरा उचलत नाहीत तर आम्ही पण त्यांना आश्वासन दिलं आहे की ना कुठली समस्या जरी असेल तरी आम्ही ते त्यात प्रामुख्याने आम्ही सर्व रस्ते कॉन्क्रिटीकरण करणार आहोत हे आगामी काळात आम्ही निवडून आल्यावर तसेच महिलांसाठी बचत गट योजना स्थापन करणार आहोत महिलांसाठी काही उद्योग आम्ही आणण्याचा आमचे प्रयत्न आहेत असे अनेक प्रयत्न आम्ही करणार आहोत टवाळखोरांचा मुख्य प्रश्न सध्या प्रभाग क्रमांक दहामध्ये उपसमोरे समोर येत आहे त्याला तुम्ही कसा आळा घालण्याचा कर प्रयत्न करशाल टवाळखोरांच्या प्रयत्नासाठी आम्ही महिलांना त्रास होऊ नये त्यासाठी आम्ही महानगरपालिका व पोलीस प्रशासनाला पत्रव्यवहार नेहमी करत असतो व त्या टवाळखोरांवर त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी आम्ही जास्तीत जास्त एक पेटी योजना बनवून तिथं पण कुठे उपद्रव होत असेल त्यांनी ती समस्या आपल्या त्या मत आपल्या पेटीमध्ये टाकायची आणि ती आमच्यापर्यंत पोहोच झाली की आम्ही तिचा फॉलोअप घेऊन ती पोलीस प्रशासनापर्यंत पोहोचून आणि ते त्या प्रश्नाचं आम्ही निवारण करू अपक्ष म्हणून तुम्ही आता उमेदवारी करत आहात जनतेंना भेटत आहात लोकांना भेटत आहे काय वाटतं तुम्हाला आम्ही अपक्ष प्रभा क्रमांक दहा डमधून मी अपक्ष उमेदवारी करत आहे तर इथून मागे प्रभाग क्रमांक दहामध्ये जसे पाहिजे तसे कामे झालेले नाही आहेत खूप कामे ही पेंडिंग आहेत व माझ्याकडनं अपक्ष उमेदवार म्हणून जनतेला खूप अपेक्षा निर्माण झालेली आहे व जनतेच्या आग्रहास्तव मी उमेदवारी करत आहे तुषार ठेपले अटल न्यूज नाशिक